संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे राजा शिवछत्रपती, purandar च्या मातीत जन्माला आलेले राजा शंभू छत्रपती, याच purandar च्या क्रांतिकारी मातीत जन्माला आलेले क्रांतीवीर उमाजी नाईक, वस्ताद लहुजी साळवे, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे विश्ववंदनीय भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ, मा सावित्रीमाई, मा फातिमाबी या सर्वच महामातांना, महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. 202 हवेली purandar विधानसभा मतदारसंघासाठी आज विजय बापू शिवतारे, खरं तर ही विजयाची सभा आहे म्हणायला हरकत नाही, कारण बापूंच्या नावातच विजय आहे. आणि समोर घोंगावणारं हे वादळ सांगतंय की जो आता विद्यमान लोकप्रतिनिधी आहे त्याला अक्षरशः पळताबाई थोडी झालेली आहे, कारण बापूंच्या समोर असणारी जनता जनार्दनच सांगते की आता विजय पुन्हा पाहिजे आणि त्यासाठी आपण जमलेलो आहेत. या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आता आपल्याला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. या महायुती सरकारच्या कालखंडात खऱ्या अर्थानं बहिणींना भाऊ मिळाला. आमच्या गोरगरीब जनतेला 1500 रुपयाची काय किंमत आहे आम्हाला माहिती आहे. का आमच्या महावाड्यातल्या माईला माहिती असतं की 1500 रुपये कमवण्यासाठी तिला वर्षभर दुसऱ्याच्या इथं घाम गाळावा लागतो आणि त्यासाठी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्राच्या मातीत राबवून खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, यांनी खऱ्या अर्थाने हा क्रांतिकारी निर्णय घेऊन बहिणीला खऱ्या अर्थाने भावाची ओवाळणी टाकलेली असं म्हटलं तर हरकत नाही. प्रत्येक वेळी सांगितलं जातं की भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना आहे, जातीवादी पक्ष आहेत. अरे कुठली जातीवादाची झालं तुम्ही लावता? खोट्यात सांगायचं की संविधान बदललं जाईल, यात नक्की काय आहे हे मर्म तर जाणून घेतलं पाहिजे. ज्या ब्रिटिश सरकारनं उमाजी नायकांना गुन्हेगार समजलं होतं, त्यावेळेच्या ज्या 35 जाती गुन्हेगारी होत्या, saswad चा माणूस पुण्याला जायचा म्हटलं त्या समाजाचा तर त्याला तिथल्या पाटलाला परमिशन काढावी लागायची. अशा काही गुन्हेगारी जाती होत्या, त्यांना काँग्रेसने त्यांच्या काळात गुन्हेगारीच समजलं, परंतु महापुरुषांच्या यादीत बसवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते युती सरकारने केलं. आमच्या क्रांती उमाजी नायकांना महापुरुषांच्या यादीत बसवलं. समतेचे खऱ्या अर्थाने वारसदार म्हणणाऱ्या भिडेवाड्याचं काम खऱ्या अर्थानं जर सुरू कोणी केलं असेल महात्मा फुल्यांच्या, तर त्या युती सरकारनं केलेलं आहे. कसं काय जातीवादी संबोधायचं? का तुम्ही म्हटलं की झालं? अरे मग त्यावेळेस तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे, त्या घरात जो जाईल तो जळल्याशिवाय राहणार नाही.